नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य आठवले. मी आज देशमुख कांबळे या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आज भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. तर आज या ठिकाणी इथे बरेचसे बैलगाडी स्पर्धक हे आपापले बैलगाडी घेऊन शर्यती करता आलेले आहेत आणि त्याचप्रमाणे बराचसा प्रेक्षक वर्ग सुद्धा हा आजूबाजूला दिसतोय. तो आज शर्यती पाहण्याकरता म्हणजे शर्यतीचा आनंद लुटण्याकरता या ठिकाणी आलेला आहे. आणि बैलगाडी शर्यत हा एक शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा असा एक फार मोठा विषय आहे. शेतकऱ्याच्या रोजच्या दगदगीच्या जीवनात एक काहीतरी वेगळीच करमणूक, एक मनोरंजन या दृष्टिकोनातून शेतकरी या बैलगाडी शर्यतीकडे नेहमी पाहत असतो. तर आज इथे कांबळे या ठिकाणी शर्यत ठेवलेली आहे. तर आपण आता जाऊन पाहू की कुठनं कुठनं बैलगाडी स्पर्धक या ठिकाणी शर्यती करता आलेले आहेत. आता तांबडे शेट आहेत, यांची दहिवडला मागच्या वेळेला फायनल बसली होती आणि यांच्या स्वतःच्या दोन जोड आहेत आणि आज सुद्धा ते देशमुख कांबळे या ठिकाणी शर्यती करता आलेले आहेत. तर आज काय सांगाल आजच्या मैदानाविषयी?
मैदान हाय, कारण का आमचे सतत फायनल आहेच, पण तसे मी कुठल्या गोष्टीला असा कुठला रेकॉर्ड करू शकत नाही, कारण का हा जनावर आहे.
हा,
तर आजपर्यंत म्हणजे ते मानगावने आपल्या भागात ते त्यांची फायनल आहे. आपल्या महाड तालुक्यामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये आपली अजून फायनल नेहमी बसते, नेहमी बसते.
फायनल आहे बरोबर. नेहमी गोष्ट.
आणि ही बसतात काला आणि पांढरा बसतो. तिसऱ्या चौथ्या आज दुसरंच आहे.
हे तिसरा चौथा नंबर त्यांचा येतो आणि ही जोडी आपले फायनलला कायम ही असते.
हाय हाय ही कायमची फायनल.
म्हणजे तुमचं नाव ती काढते आजपर्यंत आपल्या खोऱ्यामध्ये नाव गाजवते जोडी, गाजवले तुम्ही.
हो काय आजपर्यंत ह्या रायगड जिल्ह्यामध्ये नाव आहे, गाजवलं गाजवलं.
आज नवीन बैलगाडीचे स्पर्धक या ठिकाणी आले, त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
आता तसा काढला तर संदेश द्यायला काय नाही, आज कुठल्या गोष्टीचा विश्वारी खेळ असतात ते, त्या विश्वारी खेळामुळे आज या अनुभवी पद्धतीत, जनावरच्या रुटीनच्या पद्धतीत, त्यांच्या चेहऱ्याच्या पद्धतीत वर्षाच्या 30 दिवस आमच्या बैलांची कधी तयारी असते, तुम्ही कधी धरा.
हा, दुधाचा धंदा सुद्धा आहे आणि शिवाय हे शर्यत क्षेत्रामध्ये सुद्धा आज तुम्ही बरेच वर्ष कार्यरत होते.
हो, बरेच वर्षे असून सुद्धा आजपर्यंत कुठला हार नाही, चांगले आहे.
हार नाही, म्हणजे जिथं जाल तिथं तुमचा तो नंबर बसतो.
हाय हाय नंबर अगदी हाय हाय
एक तरी फायनल तरी निदान आहेच आहेत. म्हणजे आपली चारही बैल एक नंबर आहेत.
एक नंबर आहेत, अजून तर आहेत.
म्हणजे आज तुम्हाला गॅरंटी आहे की आपली फायनलला गाडी बसणार आहे.
गॅरंटी आहे, आहे गॅरंटी, हाय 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 100% नगदी आहे.
हा, म्हणजे आज सुद्धा ती तुमचं नाव काढणार. हा, 100% आज तुमचं नाव.
हो हाय हाय
आज तुमच्या बरोबर कोणाची काय गाडी वगैरे?
हाय. पिंटे जाधव.
पिंट्या जाधव यांची तुमच्या बरोबर गाडी आहे आज.
हा हा मागच्या
हा हा,
तिचा जोड टाकलेला आहे.
किती काय गाडी?
आठवा गोल, आठवा जोड, तो 22वा आहे.
म्हणजे हा आठवा जोड आहे आणि तो कितवा काय आणि किती काय गाडी आली ते शर्यती करतात?
हो गाड्या तरी पण आता 22वा म्हणजे कमसे कम मला माझ्या मते 50 तरी गाडी असेल.
म्हणजे आज 50 एक गाडी ते कांबळे या ठिकाणी आलेली आहे शर्यती करतात.
हाय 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 50 गाडी आहे.
तुम्हाला पुढची वाटचालीसाठी शुभेच्छा. महाड तालुका वाट पाहत आहे. तर आज दोन्ही फायनलच्या जोड्या समोरासमोर टफ फाईट आहे. तर आज काय सांगाल याच्याविषयी?
आज सांगण्यासारखं म्हणजे मी सांगण्यापेक्षा आज महाड तालुका वाट पाहत आहे.
वाट पाहत आहे.
ही आज प्रेक्षणीय लढत आहे, म्हणजे थोडक्यात एक बिनजोडच आहे.
हा, बिनजोड आहे.
आज कसं आहे बघा, त्यांची परिपूर्ण तयारी आहे, आपलीही तयारी आहे.
हा,
आता जे काय होईल ते आता 5 मिनिटात शो बघायला भेटेल, बघायला मिळणार.
मैदानामध्ये आपल्याला बघायला मिळेलच काय होईल ते.
हा.
आपल्या बरोबर एक देशमुख कांबळे या ठिकाणी बैलगाडी स्पर्धक हे शर्यती करता आलेले आहेत. तुम्ही कुठनं काय आले?
आम्ही चोचिंद्यावरून.
चोचिंद्यावर. आतापर्यंत किती काय शर्यती वगैरे मारल्या?
आम्ही गेल्या वर्षी 23 मध्ये जे काचल्यामध्ये जे मोठी शर्यत झाली 50,000ची, तिथं फायनल मारले आणि द्वितीय क्रमांक आम्ही हुंदरीमध्ये मारला आणि तिसरा एक नंबर चोचिंद्यामध्ये आमच्या इथे
23. हा, फायनल चोचिंदीमध्ये तिसरा बसला. आणि आतापर्यंत फायनल वगैरे किती काय मारलं?
फायनल आम्ही गेल्या वर्षी एक मारलेलं आहे, बाकी आधीमध्ये तिसरा चौथा असे मारलेले.
हा, तिसरा चौथा मारला.
आता पहिल्यांदा आमचे तिथे चालू आहे.
ही कितवी काय जोडी आपली?
हे आता माझ्या पहिली दुसरी जोडी आहे.
हा,
पहिलं म्हणजे हा आता अगोदर हरण्या होता माझ्या याच्या जोडीला, तो देऊन मग आता हा नवीन घेतला.
किती वर्ष या शर्यत क्षेत्रामध्ये आहेत तुम्ही?
आम्ही आता जवळजवळ 30 वर्षात.
म्हणजे 30 वर्ष या शर्यत क्षेत्रामध्ये कार्यरत आहात.
हा, माझे भाऊ आहेत तिथं, पाटील आहेत गावचे, ते पहिले होते, त्यांच्यानंतर मी झालो.
हो का?
हा, स्वतः मी आता 20 वर्ष मी स्वतः करतो.
स्वतः अकलता गाडी. आजच्या मैदानाचा काय अंदाज सांगाल?
आजचं मैदान बघा, आजचं मैदान एक कमी अंतराचं आहे, त्यातून काय होतंय ते.
तरी कितीपर्यंत काय गाडी बसेल असा अंदाज आहे तुम्हाला?
तरी आता 45 ते 50च आहे.
म्हणजे 1.45 पर्यंत बसली पाहिजे फायनलला गाडी.
हा, फायनल.
तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आणि तुम्हाला असंच चांगलं.
हा, ही तुझी नाही? नाही नाही. मग दमलं ते, ते बघ. वेलकोलेवाल्यांची आहेत मागची.
वेलकोलवाला आहे.
आडचा पंधेरीवाला आहे. ते घे, ते बघ, घे ते बघ. आहे तुझीच आहे नाही मग.
तो वालाय बघतोय नी.
ते दमली तुझी बाईला.
कुठनं काय आलेत तुम्ही?
आम्ही कोलवरून आलोय.
कोलवरून आलेत.
हा, नवीनच आहे, या वर्षीपासून सुरुवात केलेली आहे.
किती वर्ष काय क्षेत्रामध्ये वगैरे आहे? कुठनं काय जोडी वगैरे कुठनं?
का खरेदी इथनच केलेलं आहे, महाडमधनच केलेली आहे.
महाडमधनं घेतले.
हा,
कितीपर्यंत काय बसली जोडी?
जोडी बसले 80,000.
80,000 पर्यंत. मग आजचा काय मकानाचा वगैरे काय अंदाज सांगा?
आजचं म्हणजे आमची दुसऱ्यांदा आहे.
हा,
असं वाटतं की ह्या टायमाला थोडंफार नवीन काहीतरी आमची जोडी करेल, कारण का दोन्ही पण बघा कसे आहेत.
म्हणजे ही शर्यतीच्या वेळेवर आता दुसऱ्यांदा जोडी हाकलतात.
हा हा, दुसऱ्यांदा जोडी हाकलते.
याच्या आधी काय अनुभव आला आपल्या जोडीबद्दल?
याच्या आधी जे पहिल्या ठिकाणी गेलो ना तिथे दोन्ही पण चांगले झाले.
हा,
तिथे थोडस पॉईंट मुलं आपण कमी पडलो, पण या टायमाला नक्की पळायला वगैरे सगळे चांगले आहेत.
म्हणजे चांगले, म्हणजे पळायला वगैरे चांगले.
मग आजचं तुम्हाला काय वाटतंय की आज तुमचं काय होईल?
अंदाज घेऊन आलेलो आहे.
हा.
सकाळी आम्ही 4 वाजता आलो. सर्व बघा वरती बसले तिथे सर्व. 4 वाजता आलो आम्ही.
हा.
थोडस ग्राउंडचा अंदाज घेतलाय.
म्हणजे राऊंड वगैरे दिला होता?
हा, राऊंड वगैरे दिलेला आहे. टायमाला असं वाटतं स्पीड चांगलं त्यांचा भेटेल.
स्पीड चांगला आहे, म्हणजे तुम्हाला अंदाज आहे तुमचा नंबर का?
हा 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 हा.
तर धन्यवाद.
बैलगाडी आहे, छकडा नाही, भारी बोलते.
पिंट्या बसला वाटतंय. पिंट्या नंबर जाऊन देते.
तो बैल आत ठेवायला पाहिजे, तो बैल आत ठेवायला पाहिजे.